आता ही बकरी चरतात ना, असं ध्यान टाकलं गेलं कळणार आम्हाला.
हा
मेंढरू कंच राहिलंय आणि कंच आजारी पडलंय आणि कंच्या कोकर कशाला पिलं नाही ते लगे आम्हाला सांगतं.
हा
या जेवणाला चव आहे.
ते गॅसपेक्षा ना त्याला चव.
हा, ह्या जेवणाला चव आहे.
हम्म गॅसचं जेवण नाही बरोबर लागत.
तर आता आज कारलंय, कारल्यात काय टाकले काकी?
कारल्यात टाकली हरभऱ्याची डाळ, आता घेतलंय वाटून.
आता हे काढायचं का साईडला?
आधी शिजवून घेतलं ना, आधी आधी उकडून घेतलं
ते बोला आता नाही तर
त्याला,
बरं का, आधी शिजवून घेतलं. आता हे शिजलं, काय झालं, शिजलं.
शिजलं
आता हे आता ह्यात तेल टाकायचं.
मग आता शिजून बाहेर काढलं काय त्याला?
हा, शिजवून काढलं बाहेर.
बाहेर काढला.
तिकडं वाटण पण तयार आहे.
कांदा बिंदा टाकायचा आधी, कांदा तळून घ्यायचा. असं आपलं रानातलं कारलं बनवायचं. वालतीला तर काय कळना.
तर आता जिरे काय का गोदी जिरी मोहरी
हम्म जिरे टाकते.
ठीक आता हे मसाला टाकायचा.
हो, हे असं तळून तळून घ्यायचं, वरण कारलं टाकायचं.
जरा चांगलाच रंग आणला,
हा का आता रंग आला ते
वडा जा माग वडा.
टाकला. आता
ही का टाकलं, जाळ आता लय लागला.
चांगलीच भाजी झाली आता.
चांग
आवा तू खाल्लं का कारलं?
मी तर नाही आठवत कधी खाल्लं रे.
होय, तुला नाही आवडत का?
हा हा
चांगलं असतं आवा कारलं, आठवड्यातनं खावं लागतं.
जाळ पण चुलीला लागा ना. झाला आता कारलं. तर ही लय बारक झाली. यो यो बिल्लू यो ओय ओय ओय. त्यांची आई पण उठली आता. चांगलाच झालाय घडी.
थोडा बघा
अजून टाक
आता ही बटाटा भाजी काय ना ना
बटाटा
ही बटाटा भजी ना, तेल टाकून ये.
टाक दोन तीन असे असे दोन तीन मी हलावतो.
ह्याला तर उचल, ह्याला लाव वजा माग माचो.
आता म्हणलं बटा कारल्याची भाजी बनवली, बटाट्याची भजी काढावं.
हा
हम्म. रोज रोज बी एक एक कालवण खाऊन कंटाळा येतो. कना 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 काय कना कना भजी काढ देऊ.
मग तेल पण चांगलं तापलं.
तेल बी चांगलं तापलंय.
नाना कसं काय भेद?
तुला आवडते ना बटाटा भजी खायला?
ही का आता बटाटा भजी मला चांगली लागते.
होय.
काय झालं फुलाबाई चांगली बनवते भजी बिजी.
आता म्हणला सकाळी बटाटे भजी बनवा, आता बटाटे भजी बनवली.
नानाला जे आवडतं ते लागतं का नाना?
हा,
लागतंय बाई, असं वाटतं खावाव. काय आता हे उन्हात तानात फिरायचं.
हे रा ती काय उन्हात अनात असं करायचं.
त्यात मध्ये काय झालंय, सरपाणी येळव गावाना, पाणी येळव गावाना, लांब लांब ना सर्व गोष्टी लांब लांब इथं, त्याच्यामुळं लय अवघड प्रश्न होतोय.
हे रानातलं असंच करायचं जेवण.
काय सांगायची, जरा हालच येते रानातलं काय आहे.
बरं ह्या जेवणाला चव असते
या जेवणाला चव आहे.
ते गॅसपेक्षा ना त्याला चव असते.
हा, ह्या जेवणाला चव आहे.
हम्म, गॅसचं जेवण नाही बरोबर लागत.
आणि आपल्याला एखादा रानातली सवय लागली
किती उन्हात त्या बकऱ्यामुळे असं उन्हातच बिराड मांडावं लागतं ना.
आणि उन्हातच एखादा आहे बाज्या बाज्या समजा उन्हात
सावलीला मांडावं तर ती बघ झाड राहते एकी ग, बकरी राहते एकी ग, मग रात्रीची त्यांची राखण बी करावं लागते.
झाडाखाली काय झालं, सावलीला थोड्या मुंग्या असतात बारक्या बारक्या
मग असं किती भर ऊन असू नये त्या पुन्हा उन्हातच बाजू बाजूने मांडायला. पुढं सावलीला नेल्या मग हेच जेवणात जाते झाडाच्या,
झाडाच्या मुंग्या पण साव- जाते ते.
म्हणून ते इथं करायचं असं उन्हात मांडायचं.
अरे या गोष्टी काय अवघड आहेत.
जणी ते आपल्या बा अलंगणी बिराड मांडायची तेव्हा ती राखण होती. त्या बकऱ्याचा विचार करायचा, आपल्या जीवाचा नाही सावलीचा करायचा.
आता भजी चांगली बनवली बरं का. जाळ पण माझ्या बरा बरा लागला.
बाजू बाजूने कुत्री बघत्यात, राखण बी होती.
छाय ठीक आहे, त्या कोंबड्या वाहिल्यात, कोंबड्या पण त्रास करते ते, चुली मोरं खायसाठी येते ते.
त्या उन्हात बसून बसून बी नुसती चक्कर यायला होती.
ऊन लागते ना लय. काय झालं, माहीचं ऊन आहे,
आता आता लय पुन्हा पुढं लय ऊन वाढणार आहे.
माहीचं ऊन आहे. माहीन जुनी म्हणायची बाबा शिवाजी होईल आई.
त्याच्यामुळे काय किती ऊन असलं तरी किती ऊन असलं तरी त्या उन्हातच बसायचं आणि उन्हातच करायचं. सावलीला न्यावं, कुठं सावली असती कुठं नसती.
ग- काय सावली करावं अगं गज गुतलेत त्या बकऱ्याच्या जाळीला. असं
वाडवडलाचा शब्दच आहे मग आई आणि जीवाचे लाय होणार.
<laughs>
आता जुनी जुनी आठवण ही. आई वडिलांनी असा बोललेला शब्द, सांगितलेला शब्द ध्यानात राहिलं. जुनी लोक अशी बकऱ्या मागं फिरायची, त्यांच्या मागं मग आम्हाला काय शिक्षण नाही काय नाही का, असं बकऱ्या मागं फिरत राहिले. ती निघली की चालली.
काढावं लागतंय ना. ती बकऱ्या का हरीला बकरी घेऊन गेलो होतं.
ऊन पण लागते. जमिनीवर बसायचं म्हणलं तरी काय जमीन साधी रुतती खाली लय रुतती ना, निबार नसती.
हा.
खाल्लं का नाही खाल्लं की लागन पळायला. येळाचं कुठं पाणी भेटाना, येळून जेवण भेटाना.
आता व्हायचं खातो आहे चुनका भाकर, चुनका पण केलाय.
त्या असली भजी ना हॉटेलमध्ये पण मिळतात.
पण ह्या हाटीला कशी ऐकता ही भजी,
हम्म बरं.
हा, ही आपली घरगुती आले
घरगुती आली भजी.
चांगली भजी भजी नानाला आवडतात त्या पद्धतीने केलेली आहे. हा
मग काय का चपात्या बनाया
भाजी केल्यात कारल्याची भाजी.
जेवायची भजी इकडं
काकू.
हम्म.
हम्म.
भजी टाक्यात
ना ना तर आता तुमच्या काही एवढी बकरी आहेत बरं का, तर आता बकऱ्यातला एखादा मेळा गोळा गेला तुम्हाला कसं कळतं?
हा हो. कसं कळतं म्हणजे लहानपणापासून आई वडिलांनी शिक्षणच तसं दिलेलं आहे की कांच्या देशाला बकरं गेले आणि कुठं होतं आणि ते कसं चुकलं या, ते लगेच समजते आम्हाला. ती काय मोजायची गरज नाही.
नाही ना?
नाही ना, कांच्या रंगाचं गेलं आणि कसलं रंग रंगाचं बकरं राहिलं या, ते लगेच आम्ही सांगणार.
<laughs>
ते आम्ही मोजणार नाही काय नाही, सगळं सगळं जसं काय एखादा अक्षरवाला अक्षर ओळखतो, तर आम्हाला शिक्षण नाही, तुम्हाला शिक्षण, तुम्ही कसं अक्षर लगेच ओळखताय, वाचताय, सांगताय.
बघ ना सगळं. हा.
तसं आमचं यांचं ह्यात वाचन पक्क झालं या बकऱ्यांच्यात.
प हा अनुभव.
अनुभव म्हणजे लहानपणापासून म्हाताऱ्या मागं आम्ही फिरलो या वडिला संग, आज्या संग, त्याच्यामुळे हे समजा श्री संसारात लाख माहीत झाली या.
आता समजा मेळ बिळ गेलं तर तुम्ही कसं काय आणता त्याला?
मिळालं गेलं तर जातं आमच्या खांडात बकरी दहा पंधरा जण आम्ही जर जाणकार असलो, जाणकाराची लोक त्यात मध्ये बिराडा मागं खांडा मागं खांड गेली, त्यात मिळालं गेलं ते आणायचं रे जाऊन.
हा. तर आता वाडा बिड समजा हालाचा सीजन चालू झाला तर गाठात नाही एका किती बिराड किती वा खा बकरी असतात?
हा बकरी असेल की सात आठशे दहा पंधरा जणाची.
पंधरा बिराड असतात, म्हणजे ते संगत जावं लागतं आम्हाला घाटातून.
हा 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 सगळंच.
संगत म्हणजे गाड्या घोड्या एकामेकाला आधार. खरं खपरीच्या घाटात गाड्या लय ना, लय गाड्या.
तर आता तुमचा वाडा हल्ला की एवढी बिराडा घेऊन जावं लागतं ना आपलं सोबत
हा संगत जावं लागतं गावाला, सोबत एकामेकाला आधार आहे बाबा.
सोबत.
बकऱ्या संघ मग एकामेकाला आधार नको रातचा एरतचा. समजीचा पंधरा जण असलं म्हणजे आधार आला बकऱ्यांचा, असं पण आहे ना.
हा
मोटरा गाड्या आहेत लय भरपूर मोटरा.
हा
आता पहिले का राहिले का तेव्हा लय मोटार झाली, वाहन लय झाली. जाताना मग ही काय आपलं हसून खेळून जायचं, करमणूक असती प्रत्येकाला.
तर अशी करावं लागतं काय?
हा मग आता काय तर या एकट्याचं काम नाही बाबा जायचं, बरं का, एकट्याचं काम नाही.
नाही ना,
नाही नाही नाही
कुणी पण नाही कामं करावं असल्या.
नाही ना. आता हे जाताना वाडा सुद्धा एखाद्या गावा आमचा एवढा राहत नाही.
तर आता समजा मेंढराला चराय नसलं तर तुम्हाला कसं काय कळतं बाबा चराय नाही मेंढ्याला?
आता या चार दिवस बाबा इथं गावाला काढलंय बालवडीला, समजा की आपल्या वाडा जायचं चराय खपलं इथं, मग चला बाबा जवळवाडीला चला.
हा दुसऱ्या गावाला
मग चार दिवसाला गाव आम्हाला पलटी करावं लागतं, तेव्हा त्या बकऱ्यांचं भागतं.
चार दिवसाला पलटी बागत. हा हा जुना अनुभव.
तर एका जागेवर का आमचं टिकत नाही.
हा
हा जुना अनुभव. चार दिवसांनी म्हणजे ते गाव बदली केलंच पाहिजे.
तर आता बकऱ्याला तास कसल्या कसल्या माहिती आहे,
बकऱ्याला तास आता लावायचा जमतो या,
कसल्या कसल्या तासाची नावं माहिती?
तास पालतं आडवं उभं हा गोंड बिंड थाटावा अगदी उभ्या बकऱ्याला काकऱ्याक पाडून उभं कातरायचं, पालतं आडवं कातरायचं.
उभं गोंड बिंड. हा आता आता निघल्यात मशनी.
आणि आता निघल्या मिसनी. पहिले आमच्या काळात काय मिसनी होते का तेव्हा?
एका दिवसात प पहिल्या काळात किती बकरी कातरायचा?
कातरायचं की आम्ही पाच सहा जण असलो ना तर शंभर दीडशे मिरं व्हायची, दीडशे बकरं व्हायचं.
हायला दीडशे.
हा चांगलं कातर करा.
आणि आता मशनीने कातरायचं, मशनीने काय एवढं बराबर निघत नाही.
मसनी झाल्या ती या. आता हे नवीन ते नवीनच आलं, जुनं कसं ऐकल?
त्या नवीन ते नवीन आलं. ओके, जुना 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 अनुभव आहे.
जुना अनुभव म्हणजे बकर का रुबाब मध्ये दिसायचं कातारल्यावर.
आता मशनी कातरले का काढते या?
का काढत्यात बकरं पण हाडाकते असं वाळून जातं या, तब्येत व्हायना त्या बकऱ्याची.
हा तर कातर ती कातर झाली.
कातर कसं जुना आहे, जुना कातर कर त्याला म्हणायची, असं होतं ते बाबा. बरोबर. हरा रंग कात्रीलाच होता बाबा, हरा रंग जे होता ना तो कात्रीलाच होता, मिसनीला रंग नाही, कात्रीलाच रंग होता.
हा हा मशनीला नाही.
असं राहायचं ते.
हा
आता काय कातर कर आलं त्यावेळेला मिसनीवाले कातर त्या बकरी पळालं,
पळा पळा लगेच
पाहुणं रावळं बोलवायचं, मग ती बकरी कातर कातरायची, मुकामाला राहायची, दोन दिवस कातारणी चालायची, दळणं मळणं करायची बाया माणसं.
मजेत. हा
असं चालायचं ना मग त्या कातारणी कातारणी म्हणायची. आता तसं राहिलंय काय? आता मिसनीवाला आलं की झालं.
असं आहे काय?
असं आहे आता.
बाई, तुझं म्हणणं आहे की आपली जुनी कातरच बरी,
जुनी कातरच बरी, कारण ती परंपरा चालली होती ना.
मशीन नाही. हा,
आता हे काय झालं, भविष्य काळात निघायला लागलं काही पण काही लागलं व्हायला, अजून काही घडल ते नाही सांगता येणार आता.
काही येतंय अडथळं ते सांगता येत नाही,
ते तर चालणार रंगारंगाने कसं पण.
ज्याला त्याला वाटेल त्याला.
हा, जे जे मार्गाने तिथेच करणार, जे जे कसं कसं होईल तसं चालणार.
आपण काय बाबा मशीन कातरायची नाही,
नाही ना आपल्या कात्रीत कातरायच्या
आपल्या काय किती दिवस लागू दे.
जोवर आम्ही आहे जुनं तोवर कात्रीत वगैरे कातरणार, पाट्यावर कातरणार
हा, काय पट्याव मग काय मशनी नाही एवढं पट्ट बिट येत.
नाही ना. मशनी पुटं नाही येत, बुंड वगैरे होते या
हा, गोंडा पण नीट ठेवीना तर
गोंडा नाही, शोभा नाही त्याला. आपल्या हात हाताच्या कातारने शोभा आली त्याला.
रंग आहे त्याला.
हा
तर कवा सह्याद्री पर्वतावर गेला का नाही?
डोंगराव होय.
हा,
आता डोंगराव कशाला रे जाऊ बाबा मी कडं.
नाही गेला कधी?
आम्ही नाही गेलो, पण आमचा योग अर्जुन पोरगा भावाचा आणि योग आमचा बारका पोरगा ह्या पार डोंगरावर जाऊन तर बघून आली.
हा हा, गेलता.
म्हणजे आमच्या जन्माला पोटी जन्म घेतला, पण ह्या डोंगरावर जाऊन आली ती.
आईला हा,
ती म्हणली आम्हाला एक दिवस जायचंच.
गेलीच.
ती वर जाऊन आली पण ह्या डोंगरावर,
बापरे.
या टाटा कंपनीच्या ना वर डोंगरावर धरण बघून आली.
हा, मी तुमचं निम्म इथं आयुष्य गेलं पण तुम्ही नाही कधी गेला.
नाही नाही गेलोच नाही, खाली आपलं पोटाने डोंगराच्या पायथ्याने फिरलो.
हा यो
ते अर्जुनानं संतोष हाक्या गेला होता त्या डोंगरावर गेली बाबा.
ह्या डोंगरावरती.
सकाळची लय लवकर उठली, नाही चालत चालत गेली.
मग आता ते लेफ्टनी का आपली चालत? आता लेफ्ट बंद केली असेल काहीतरी.
लेफ्ट ते काय झालं, कुणी बसलं त्या दारुडे मारुडे ते पडलं, त्यामुळे ते दुसऱ्या लोकांना घेणं तर त्यांच्या साहेब लोकांसाठी ठेवलेलं आहे त्यांनी.
हा, बरं बरं बरं.
असं झालं ना, ते आणायची पहिले आपल्या काय गरीबा लोकांना पण आणायची. पण त्या डोंगरावर गेलो होतो संतोष हाक्या आणि योग अर्जुन हाक्या.
हा, मजा येत असेल डोंगरावर.
आता काय सांगायचं, योग रामा हाक्याचा आणि योग लक्ष्मण हाक्याचा. ती वर फिरून आली ती, बरं का, ती फिरून आली.
ह्या डोंगरावर गेलेली. हा
बघू आता काय बाबा, जमला टाइम गावला टाइम तर जाऊन येऊ एखाद्याशी.
हा, म्हणजे अजून एकदा फिरू.
हा आता मला पण चालता आलं पाहिजे डोंगराव.
बघ तुला नेलं लेफ्टनी तर.
हा बघू लेफ्ट लेफ्ट नेलं तर जाऊ एखाद्याशी. जाऊ का तुमच्या गेल्या मोर?
हा.
हा आता जातो मोर आता बाबा, काय करतो यांच्या. ए पोरे मोर बोलव.